Beed जिल्हा पुन्हा हादरला. बीडमध्ये विद्यार्थिनीची छेड काढणाऱ्या क्लासेस चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल. क्लासेस संपल्यानंतर केबिनमध्ये बोलवून करायचा विनयभंग. Beed शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुलामध्ये असलेल्या क्लासेसचे संचालक व शिक्षक अशा दोघांवर विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याच्या प्रकरणात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुरुवारी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्राध्यापक विजय पवार व प्रशांत खटावकर असे या शिक्षकांचे नाव आहे. पीडित विद्यार्थिनी तीस जुलै दोन हजार चोवीस पासून ह्या क्लासेसमध्ये शिक्षण घेते. क्लासेस संपल्यानंतर प्रशांत खटावकर व विजय पवार हे या विद्यार्थिनीला केबिनमध्ये बोलवत तिचा विनयभंग करत असल्याची तक्रारात म्हटले आहे. जवळपास वर्षभरापासून हा प्रकार सुरू असल्याचे तक्रारीत म्हटलेले आहे. ह्या प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल कुमार लांडगे हे करत आहेत. आरोपींना अटक करण्यासाठी चार पथके रवाना करण्यात आली असल्याची माहिती लांडगे यांनी दिली आहे. दरम्यान बीडच्या शैक्षणिक वर्तुळात मात्र ह्या घटनेमुळे खळबळ उड उडाली आहे. सध्या Beed जिल्ह्याच्या शैक्षणिक दृष्टिकोनामध्ये खूप मोठी खळबळ माजवणारी ही घटना घडली असून ह्या लैंगिक छळामुळे आज ह्या क्लासेसच्या समोर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी टाळं देखील लावला असून लवकरात लवकर ह्या आटोप आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी देखील ह्या सामाजिक कार्यकर्त्यातून केली जात असून ह्या क्लासेस समोर आता पोलीस प्रशासनाचा तगडा बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे.
गुन्हा देखील दाखल झालाय, परंतु आरोपी अद्याप अटक नाहीत. काय भूमिका असणार आहे तुमची या ठिकाणी? तुम्ही एकत्रित आलाय, पण नेमकी आ, पुढची भूमिका कशी असणार?
सर, आरोपीला रात्री गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला काही राजकीय व्यक्तींनी त्याला मदत करून स्वतःच्या गाड्या देऊन त्याला इथून फरार करण्यात आलेला आहे. पोस्कोचा नियम असा आहे की त्याला जो मदत जो करेन त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होतो. हे पोस्कोचा गुन्हा दाखल आहे, त्यामुळे त्याला जो मदत करत आहे त्याला त्याच्यावर गुन्हा झाला, दाखल झाला पाहिजे. आणि पवार खटावकर यांचे कॉल डिटेल चेक केल्यानंतर हे सर्वांच्या लक्षात येईल. जो स्थानिक आमदार आहे संदीप क्षीरसागर, संदीप क्षीरसागर स्थानिक आमदार, त्यांनी ह्या पवारला गाडी देऊन पळून लावलेलं आहे. पवारचे आणि खटा पवारचे आणि संदीप क्षीरसागरचे कॉल डिटेल जर चेक केले रात्रीचे तर हे तुमच्या सर्वात लक्षात येईल की त्याला इथलं स्थानिक आमदार आहे, त्याचे शंभर टक्के पाठिंबा आहे आणि त्याच्या पाठिंब्यावरच तो आज फरार झालेला आहे. जोपर्यंत तो अटक होत नाही तोपर्यंत हे लोक असंच राहणार, आम्ही हे दरवाजे उघडून देणार नाहीत. आणि लवकरात लवकर अटक नाही केलं तर इथून पुढचं आंदोलन अत्यंत तीव्र असेल.